मंत्रिपद गेल्याचं दु:खं सतेज पाटील यांना पचवता येत नाही, अशा शब्दात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी टोला लगावला. विधानसभा निवडणूक निकालानंतर आमदार सतेज पाटील यांचा पुरता भ्रमनिरास होईल, अशी खोचक टीका नामदार हसन मुश्रीफ यांनी केली. विभागीय क्रीडा संकुलातील शूटिंग रेंजची पाहणी केल्यानंतर ते बोलत होते. आता सावज टप्प्यात आले, असा टोला बंदूक हातात घेऊन नामदार मुश्रीफ यांनी समरजित सिंह घाटगे यांना लगावला.
पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आज Kolhapur आतील विभागीय क्रीडा संकुलातील शूटिंग रेंजला भेट दिली. आंतरराष्ट्रीय नेमबाज तेजस्विनी सावंत फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी नेमबाजी कार्यशाळा आयोजित केली आहे. या प्रशिक्षणार्थींशी पालकमंत्री मुश्रीफ यांनी संवाद साधला. विभागीय क्रीडा संकुलासाठी 29 कोटी रुपये मंजूर झालेत. शूटिंग रेंजसह विविध सोयीसुविधा या निधीतून केल्या जातील. जलतरण तलावासह अन्य प्रश्नांसाठी लवकरच बैठक घेऊ, असं पालकमंत्र्यांनी सांगितलं. यावेळी तेजस्विनी सावंत, क्रीडा उपसंचालक माणिक पाटील, तालुका क्रीडा अधिकारी सचिन चव्हाण, अधीक्षक वसंत पाटील उपस्थित होते. दरम्यान नामदार हसन मुश्रीफ यांनी हातात बंदूक घेऊन नेम धरला. आता सावज माझ्या टप्प्यात आलाय, असा टोला त्यांनी समरजितसिंह घाटगे यांना लगावला. काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी पश्चिम महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीबाबत केलेल्या दाव्याची नामदार मुश्रीफ यांनी खिल्ली उडवली. विधानसभा निवडणूक निकालानंतर सतेज पाटील यांचा भ्रमनिरास होईल. खरं तर मंत्री पद गेल्याचं दु:ख सतेज पाटील यांना सतावत आहे, अशी टीकाही नामदार मुश्रीफ यांनी केली. विधानसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रात महायुतीला 57 पैकी 47 जागा मिळतील, असा दावाही नामदार मुश्रीफ यांनी केलाय.